श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला. मात्या पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
तुम्ही चांगलं बोला.
वासाड्या तू बोल वासाड्या. तू बोल वासाड्या ते.
तुमच्या ह्याच्यात ऐकण्यात मजा आहे.
अरे आग लागली तुझ्या तोंडाला, ते वासाडी पडली तुझ्या तोंडावर.
तोंडात.
अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना.
गोविंदा रे. मला वाटतं स्टेपने सुरुवात करूया.
हो हो
प्रकर सर तुम्ही आहात तर मला वाटतं शालूच्या स्टेपने सुरुवात व्हायलाच पाहिजे. काय म्हणता?
नक्कीच नक्कीच.
हा मग हे माझ्याकडे घेऊ, हा, कारण तुझ्याकडे ठेवून काय आवाज यायचो नाही. हा अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, बुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी आणतो माशी बोल गो मैना.
गोकुळाष्टमीचा आनंद द्विगुणित केलेला आहे. तुम्ही सगळे आलेला आहात आणि मला वाटतं या निमित्तानं रिहर्सल वगैरे सगळं आहेच, ते करणार आहात, पण वेळ काढून तुम्ही इतकं छान सगळ्यांनी एन्जॉय केलंय.
हो.
मला या सगळ्यांना विचारायचं आहे की सगळे हास्य जत्रेचे कलाकार इतके नम्र आहेत, डाऊन टू अर्थ आहेत आणि सगळ्यांसोबत इतके छान पद्धतीनं त्यांनी एन्जॉय केलंय, तर तुम्हाला त्याबद्दल काय सांगा?
खूप खूप आनंद झाला. आम्ही फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स केलेलं आहे, तर खूप आनंद झाला आणि सगळे पोलाईट आहेत आणि सगळे फ्रेंडली आहेत.
हा.
कोण असं हे नाही करत आहे की बाबा अं, काही ऍक्टर्स हे करतात, तसं काही कोण नाही. सगळे फ्रीली आहे. सगळ्यांनी मजा केली, आम्ही पण मजा केली.
पण सगळे डायलॉग किती फेमस आहे ना, की ते आपण तर मला वाटतं तुम्ही कोण कोणता
डायलॉग
दररोज न चुकता आम्ही हा कार्यक्रम बघतो आणि हा कार्यक्रम बघितला की आम्हाला भान उरत नाही.
इव्हन आमच्या रील मध्ये पण ते स्क्रोल होत राहतं.
वा, वा. कोणाला ते डायलॉग्स येतात? कारण हास्य जत्रेचे सगळे लोकप्रिय डायलॉग्स आहेत. प्रभाकर सरांचा हा डान्स असेल किंवा मग इतरही डायलॉग असतील किंवा इतरांची ऍक्टिंग करणं, नकला करणं, तर कोण त्याच्यात मातब्बर आहे? कोणाला डायलॉग्स येतात लक्षात आहेत?
आमच्यातलं एकच मातब्बर आहे, तो सध्या तिकडे आहे.
काय समजली हो? तो सगळ्यात फेमस डायलॉग आहे सरांचा, सगळ्यांचा.
आवडतो ना? आवडतो. आणि
त्यांचं गाणं म्हणजे आम्ही अ, ग- गणपतीत सुद्धा त्यांचा तो डान्स आणि हे करतच असतो आम्ही नेहमी.
आणि आणि आम्ही पण कोकणातले आहोत.
काय म्हणतात?
हो.
आणि तुम्ही कोकणातले आहात?
कोकणात.
हो, आम्ही कोकणात.
बघा.
<laughs>
सगळ्यांच्या नकला करतो.
तर अ, गोविंदा जो आहे हा सगळ्यात मोठा hasyajatra फॅन आहे. मला वाटतं त्याची तो विविध नकला करतो या कलाकारांच्या, डायलॉग्स म्हणतो. तू तू कुठली नकल किंवा कोणता डायलॉग म्हणशील आता?
समीर हा, बोल. आडवा गोट, तुझा बाप आडवा गोट.
पण मजा आहे ना हे, क- कारण सगळे चाहते जे आहेत हास्य जत्राचे आहेत, म्हणजे प्रेक्षकही असतात, पण या निमित्ताने हे सगळे गोविंदा पथकं जे आहेत ते देखील तुम्ही दहीहंडीच्या निमित्तानं विविध ठिकाणी जाता तेव्हाही चाहते भेटतात, पण या निमित्तानं सगळे एकत्र आले.
यांची आमच्याबरोबर आज काय केमिस्ट्री जमली आणि फार गमतीशीर, म्हणजे आमच्या भावकीतले ते सगळे कोकणातले म्हटल्यावर बरेच सगळे आणि अ, फार एन्जॉय करतात. आणि अ, कोकणवर असं स्पेशली बोलायचं नाही, पण फार नम्र लोक, त्याच्यामुळे आमचं सगळ्यांचं जमून गेलं. बरेचसे आपल्या हास्य जत्रेमध्ये जे कलावंत आहेत ते बरेचसे कोकणातले आहेत आणि अ, फार एन्जॉय करतात. आणि आल्यापासून बघतोय अ, त्यांनी प्रॅक्टिस पण चांगली केली आहे, त्यांनी थर पण उत्तम लावतायत आणि फार शांत दिमागाने सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. मला फार आवडलं. तर मित्रांनो, आणखी आणखी सर्व परत तुम्हाला मी शुभेच्छा देतो, फार एन्जॉय करा.
त्यांनी त्या- त्यांनी स्टेप शिकवली. मला वाटतं प्रभाकर सरांना तुम्ही कोणती तुमची स्टेप करता, स्टेप शिकवा.
हा, तू बोल वासाड्या.
तुम्ही तुम्ही बोला. तुम्ही चांगलं बोला.
वासाड्या, तू बोल वासाड्या.
तू बोल तुमच्या ह्याच्यात ऐकण्यात मजा आहे.
तू बोल वासाड्या. ते आग लागली तुझ्या तोंडाला, ते वासाडी पडली तुझ्या तोंडावर.
स्टेप करावी मला वाटतं सगळे एकत्र मिळून.
चला काका, तुमची कुठली स्टेप सांगा. तुमची कुठली स्टेप सांगा. बालडा, बालडा. ए, श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला. ए, मात्या पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला. ए, श्रावण बाळ जातो काशी, जातो काशीला. ए, श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला. वा वा वा, बाल्या डान्स पण झालेला आहे हा, सगळं झालेलं आहे.
खूप खूप शुभेच्छा. गोविंदा रे.
गोपाळा!
Thank you.